IPL 2025च्या mega लिलाव नुकताच पार पडला आहे. या लिलावात रेकॉर्ड ब्रेक बोली झाली आहे. काही यावेळी अनेक खेळाडूंना अपेक्षेपेक्षा मोठ्या बोली लागल्या आहेत. तर IPLमधील काही फ्रँचायझीने अनेक खेळाडूंना स्वस्तात विकत घेतलं आहे. तर यावेळी भारतीय क्रिकेट संघाचा विकेटकीपर ऋषभ पंत IPLच्या इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे. अशातच गेल्या वर्षी दिल्ली कॅपिटल्स या संघाकडून खेळणाऱ्या ऋषभ पंतला मेगा ऑक्शनमध्ये लखनौ सुपर जायंट्सने तब्बल 27 कोटींची बोली लावत संघात घेतलं होतं. मात्र यावेळी मेगा लिलावाच्या दोन्हीही दिवशी आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघातील अनेक दिग्गज खेळाडूंना विकत घेण्यात आले. तर आता आपण जाणून घेऊयात कोणत्या संघाने कोणत्या खेळाडूंना आपल्या ताफ्यात सामील करून घेतले आहे. तर लखनौ सुपर जायंट्स या टीममध्ये ऋषभ पंत 27 कोटी, मिचेल मार्श 3.40 कोटी, आवेश खान 9.75 कोटी, आर्यन जुएल 30 लाख, डेव्हिड मिलर 7.50 कोटी, अब्दुल सामद 4.20 कोटी, एडेन मार्क्रम 2 कोटी रुपयांना टीममध्ये घेतला आहे. तसेच पंजाब किंग्सने श्रेयस अय्यर 26.75 कोटी, अर्शदीप सिंग 18 कोटी RTM, Marcus Stoinis 11 कोटी, युजवेंद्र चहल 18 कोटी, नेहल वडेरा 4.20 कोटी, हरप्रीत ब्रार 1.50 कोटी, विष्णू विनोद 95 लाख, ग्लेन मॅक्सवेल 4.20 कोटी, विजय कुमार वैशाख 1.80 कोटी आणि यश ठाकूरला 1.60 कोटी रुपयांना टीममध्ये घेतलं आहे. याशिवाय चेन्नई सुपर किंग्सने आर अश्विन 9.75 कोटी, खलील अहमद 4.80 कोटी, डेवॉन कॉन्वे 6.25 कोटी, रचिन रवींद्र 4 कोटी RTM, Rahul Tripathi 3.40 कोटी, नूर अहमद 10 कोटी तर विजय शंकरला 1.20 कोटी रुपयांना टीममध्ये घेतलं आहे. गुजरात टायटन्सने जॉस बटलर 15.75 कोटी, कागिसो रबाडा 10.75 कोटी, प्रसिद्ध कृष्णा 9.50 कोटी, मोहम्मद सिराज 12.25 कोटी, महिपाल लोमरोर 1.70 कोटी, अनुज रावत 30 लाख, निशांत सिंधू 30 लाख, कुमार कुशाग्र 65 लाख, मानव सुतार 30 लाख रुपयांना टीममध्ये घेतला आहे. दिल्ली कॅपिटल्सने KL Rahul 14 कोटी, मिचेल स्टार्क्स 11.75 कोटी, जॅक फ्रेझर मॅकगर्क 9 कोटी, हॅरी ब्रुक 6.25 कोटी, टी नटराजन 10.75 कोटी, आशुतोष शर्मा 3.80 कोटी, करुण नायर 50 लाख, मोहित शर्मा 2.20 कोटी तर समीर रिझवीला 95 लाख रुपयांना टीममध्ये घेतला आहे. कोलकाता नाईट रायडर्सने व्यंकटेश अय्यर 23.65 कोटी, क्विंटन डी कॉक 3.60 कोटी, अंगक्रिश रघुवंशी 3 कोटी, एनरिच नॉर्किया 6.50 कोटी, रहमानुल्ला गुरबाज 2 कोटी, वैभव अरोरा 1.80 कोटी, मयंक मार्कंडे 30 लाख रुपयांना टीममध्ये घेतला आहे. Mumbai indians ने ट्रेंट बोल्ट 12.50 कोटी, नमन धीर 5.25 कोटी RTM, robin Minz 65 lakh, कर्ण शर्मा 50 लाख रुपयांना टीममध्ये घेतला आहे. राजस्थान रॉयल्सने जोफ्रा आर्चर 12.50 कोटी, महेश तीक्ष्णा 4.40 कोटी, आकाश मधवाल 1.20 कोटी, वनिंदू हसरंगा 5.25 कोटी, कुमार कार्तिकेय 30 लाख रुपयांना टीममध्ये घेतला आहे. सनरायझर्स हैदराबादने ईशान किशन 11.25 कोटी, हर्षल पटेल 8 कोटी, अभिनव मनोहर 3.20 कोटी, मोहम्मद शमी 10 कोटी, राहुल चाहर 3.20 कोटी, सिमरजीत सिंग 1.50 कोटी, ॲडम झाम्पा 2.20 कोटी, अथर्व तायडे 30 लाख रुपयांना टीममध्ये घेतला आहे. याशिवाय रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने जोश हेझलवूड 12.50 कोटी, जितेश शर्मा 11 कोटी, लियाम लिव्हिंगस्टोन 8.75 कोटी, फिल सॉल्ट 11.50 कोटी, रसिक दार 6 कोटी, सुयश शर्मा 2.60 कोटी रुपयांना टीममध्ये घेतला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.